सहा नंतर त्या वाड्यात कोणी संध्याकाळी फिरकत नाही. ती म्हणे त्या ब- स्त्रीचा म्हणजे जी सती गेलेली, त्यांची जी पूर्वज आहेत, तिचा अनुभव कोणालाच नाही आला. तिच्या म्हणजे ना काकांनी पाहिलं ना वडिलांनी पाहिलं, पण तिच्या आजोबांनी मात्र पाहिलेलं आहे तिला. तर ती म्हणे मी लहान असतानाची गोष्ट आहे, ती साधारण सहावी सातवी मध्ये होती आणि त्यांचं काहीतरी कुलधर्म होता तिथे. आता तर संध्याकाळची वेळ होती. आता हा ती पहिल्यांदा गेलेली त्या वाड्यात, त्याच्या आधी कधी गेलेली नाही. पहिला मजला जो आहे तळ मजला, तिथे माजघर आणि बैठकीची खोली आणि एक अ, अजून झोपण्याची निजण्याची खोली, वरचा मजला आणि त्याच्यावरती आणखीन तिसरा मजला होता. आणि त्या वाड्याच्या बरोबर बॅक साईडला झाडं आहेत खूप आणि त्या झाडांच्या इथेच अ, ती समाधी बांधलेली त्या तिथे. झालं असं, ही संध्याकाळची वेळ होती आणि ही आईला शोधत होती. आता इतके घरामध्ये वावर होता, सगळ्या लोकांचा, नातेवाईक आलेले होते. तिने माझघरात पाहिलं, बाहेरच्या खोलीत पाहिलं, आई काही तिला दिसली नाही. वरच्या मजल्यावर गेली, तिथे पण तिच्या काकू, चुलत बहिणी, भावंड, काका वगैरे सगळे. तिला असं वाटलं की आपण वरती बघावं, आई गेली का काही शोधण्यासाठी. म्हणून ती वरच्या मजल्यावर गेली आईला बघायला. तर वरती तिथे कोणीच नाही, अंधार म्हणजे एकदम. तर तिला भीती वाटली. ती म्हणे वरती कोणी नाही, आपण निघूया खाली. तर तिला तिथे पायऱ्यांवरती बसलेली दिसली तिला. हिर म्हणजे अगदी सतीचं जसं अलंकार वगैरे घालतात, कपाळावर मळवट होता लाल कुंकवाचा आणि तिथे ती बसलेली.